नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष पाहूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले चार हजार पाचशे एकोणीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा जसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले पाचशे सत्तर क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले दोनशे ऐंशी क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले पंधरा हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले पंधराशे क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ येथे अवकालेले दोनशे नव्वद क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले पाच हजार क्विंटल जास्तीत दर सतराशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक येथे अवकालेले चौदाशे पन्नास क्विंटल जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले अकरा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल जास्तीत दर बावीसशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले नऊशे नऊ हजार सातशे तीन क्विंटल जास्तीत दर एकोणीसशे एकोणीसशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले तीन हजार पाचशे पन पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड येथे अवकालेले सोळाशे.